पूर्वीपासून मकर संक्रांत जवळ आली की प्रत्येकाची चर्चा असते ती संक्रांत कशावर आलेली आहे, संक्रांतीचे वाहन कोणते, रंग कोणता आहे, कोणत्या रंगाचे कपडे घालायचे आहेत, कोणत्या रंगाची साडी घालायची आहे, संक्रांत कशावर बसली आहे, संक्रांत कोणत्या दिशेने आलेली आहे, कुठल्या दिशेस जात आहे, वस्त्र कोणती आणि परंपरेनुसार sankranti देवीने ज्या रंगाची वस्त्रे परिधान केलेली असतात त्या रंगाची साडी किंवा त्या रंगाचे कपडे या दिवशी परिधान करत नाहीत. संक्रांतीच्या पर्व कालात द्यायचे दान कोणते, वर्ज्य कामे म्हणजेच कोणती कामे करू नयेत, संक्रांतीचा पुण्य काळ व फळ कोणती असणार आहे, असे अनेक प्रश्न तुमच्या मनात उपस्थित झाले असतील तर sankranti विषयीची संपूर्ण माहिती आणि तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहेत. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ अर्धवट न पाहता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा. तसेच कमेंट बॉक्समध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. तसेच sankranti विषयक विविध माहितीचे व्हिडिओ आमच्या चॅनेलवर येत राहतील, तर ते व्हिडिओ तुमच्याकडून सुटता कामा नयेत म्हणून आमच्या चॅनेलवरील नवनवीन व्हिडिओच्या माहितीसाठी बेल आयकॉन नक्की दाबा. इंग्रजी नवीन वर्षातील पहिला सण असतो तो म्हणजे मकर संक्रांत. जेव्हा सूर्य एका राशीतून दुसऱ्या राशीत म्हणजे जेव्हा सूर्य धनु राशीतून मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा मकर संक्रांतीचा सण साजरा केला जातो आणि तेव्हापासून दिवस हळूहळू मोठा होऊ लागतो आणि रात्र लहान होते. makar sankranti 2025 वर्षी मंगळवार दिनांक 14 जानेवारी रोजी आलेली आहे. मकर संक्रांतीचे फल मंगळवार दिनांक 14 जानेवारी 2025 म्हणजेच शके 1946 पौष कृष्ण 1 रोजी सूर्य सकाळी 8:54 मकर राशीत प्रवेश करणार आहेत. 2025च्या वर्षी sankranti देवी वाघावर बसून येईल, म्हणजेच sankranti देवीचे वाहन वाघ असणार आहे, तर उपवाहन घोडा आहे. sankranti देवीने पिवळे वस्त्र परिधान केलेले आहे. संक्रांतीच्या हातात शस्त्र म्हणून गदा आहे आणि sankranti देवीने केशराचा टिळा लावलेला आहे. sankranti देवी ही वयाने कुमारी आहे. sankranti देवी वयाने कुमारी असून बसलेल्या अवस्थेत आहे. वासाकरिता sankranti देवीने जाईचे फूल हातात घेतलेले आहे. पायाचे भक्षण करीत आहे. जातीने सर्प आहे. sankranti देवीने भूषणार्थ अलंकार मोती धारण केलेला आहे. वानर नाव व नक्षत्र नाव महोदरी असून सामुदाय मुहूर्त 45 आहे.
sankranti देवी पूर्वेकडून आलेली असून पश्चिमेकडे जात आहे, म्हणजेच पूर्वेकडून पश्चिमेकडे जात आहे आणि sankranti देवी वायव्य दिशेस पाहत आहे. मकर संक्रांतीचे फल. संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केलेल्या आहेत त्या वस्तू महाग होतील, इतर वस्तूंच्या किमती सामान्य असतील. तसेच sankranti जेथून आली आहे तेथील जनतेला सुख प्राप्त होईल. तसेच पावसाअभावी दुष्काळ पडण्याची शक्यता आहे. संक्रांतीच्या काळात दान धर्माला खूप महत्त्व आहे. आता आपण जाणून घेऊयात संक्रांतीच्या पर्व कालात द्यायचे दान. नवे भांडे, गाईला घास, अन्न, तीळपात्र, गुळ, तीळ, सोने, भूमी, गाय, वस्त्र, घोडा इत्यादी यथाशक्तीने तुम्ही दान करू शकता. पुढे जाणून घेऊयात संक्रांतीला कोणती कामे करू नयेत, म्हणजेच कोणती कामे वर्ज्य करावीत. संक्रांतीच्या दिवशी दात घासू नयेत. संक्रांतीच्या दिवशी कठोर बोलू नये. संक्रांतीच्या दिवशी घरात मोठ्याने आरडा ओरडा करू नये. थोया मोठ्यांचा किंवा लहानांचा अपमान करू नये, तसेच इतर कोणाचाही अपमान करू नये. स्वतःच्या बोलण्याने कोणाचेच मन दुखू नये आणि घरामध्ये कलह किंवा भांडण होऊ द्यायची नाहीयेत. तसेच बाहेर देखील कोणासोबतच कलह किंवा भांडण होऊ देऊ नयेत. वृक्ष आणि गवत तोडू नयेत. संक्रांतीच्या दिवशी जी पाने किंवा फुले लागणार आहेत ती तुम्ही एक दिवस आधीच तोडून ठेवावीत. गाई म्हशींचे धार काढणे व कामविषयक सेवन करू नये. वर्ज्य कामे बघितलीत. आता आपण बघूयात की मकर संक्रांतीच्या दिवशी कोणती कामे आवर्जून करावीत. मकर संक्रांतीच्या दिवशी स्नानाला महत्त्व असते, त्यातल्या त्यात गंगा स्नानाला. पवित्र नद्यांमध्ये स्नान करण्यास तर अधिकच महत्त्व आहे, तर ते प्रत्येकाला शक्य होत नाही. तर ज्यांना शक्य नसेल त्यांनी मकर संक्रांतीच्या सकाळी घरच्या घरी तुम्ही आंघोळीच्या पाण्यात गंगाजल आणि पांढरे तीळ टाकून सकाळी प्रातःकाळी स्नान करणे अत्यंत शुभ मानले जाते. तसेच सूर्यपूजेला अत्यंत महत्त्व आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी तुम्ही न चुकता आवर्जून सूर्याला अर्घ्य दिले पाहिजे. ज्योतिषांच्या मते 14 जानेवारी 2025 रोजी पुण्यकाळाचा एकूण कालावधी 8 तासांचा आहे, जो सकाळी 8 वाजून 54 मिनिटांपासून ते संध्याकाळी 4 वाजून 54 मिनिटांपर्यंत आहे. या मुहूर्तावर दान करणे अत्यंत शुभ असे मानले जाते. जो या शुभ मुहूर्तावर दान करतो त्याला त्याचे विशेष फळ प्राप्त होते. मकर संक्रांतीचा सण हा 3 दिवसांचा असतो. पहिल्या दिवशी भोगी असते, दुसऱ्या दिवशी मकर संक्रांत असते, तर तिसऱ्या दिवशी किंक्रात म्हणजेच संक्रांत करिदिन असते. दिनांक 13 जानेवारी 2025 रोजी भोगी असणार आहे. दिनांक 14 जानेवारी 2025 रोजी मकर संक्रांत असणार आहे. किंक्रात ही दिनांक 15 जानेवारी 2015 रोजी आलेली आहे.
मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी sankranti देवीने किंकरासूर नावाच्या राक्षसाला ठार मारले आणि त्याच्या जाचातून प्रजेला मुक्त केले, म्हणून हा दिवस किंक्रांत म्हणून पाळला जातो. म्हणूनच मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवसाला किंक्रांत म्हणतात. पंचांगात हा दिवस संक्रांत करिदिन म्हणून साजरा करतात. हा दिवस शुभकार्याला घेतला जात नाही. तसेच मकर संक्रांतीचा हळदी कुंकवाचा कार्यक्रम मकर संक्रांतीपासून ते रथ सप्तमी असणार आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.